पैठण तालुक्यातील पाचोडसह परिसरात पोळ्याचा सण पारंपरिक पद्धतीनं शांततेत आणि उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. छत्रपती संभाजीनगरचे खासदार संदीपान भुमरे यांनी आपल्या मूळ गावी पाचोड इथं सर्व शेतकऱ्यांसोबत पोळा सण उत्साहात साजरा केला. यावेळी बैलाच्या अंगावर रंगवलेले भुमरे सरकार हे नाव पोळ्यातलं आकर्षण ठरलंय.
वर्षभर शेतात राबणाऱ्या सर्जा राजाला सजवून पाचोडसह मुरमा, लिवगाव, पाचोड खुर्द, थेरगाव, दादेगाव, दांडगा, राजगाव, सोनवाडी, आडगाव, आंतवाली, रजापूर गावच्या वेशीतून वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. यंदा खरीपाची पेरणी वेळेवर झाली, त्यामुळे शेत शिवारात कपाशी, मूग, सोयाबीन ही पिके सध्या जोमात भरली आहेत. शेतात रात्रंदिवस राबणाऱ्या सर्जा राजाची सजावट करीत शेतकऱ्यांनी पोळा मोठ्या उत्साहात साजरा केला. विविध ठिकाणी बैलांची वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. गावातील मारुती मंदिराजवळ सर्व शेतकऱ्यांनी बैलांना सजवून आणलं होतं. तर खासदार संदीपान भुमरे यांनी आपल्या मूळ गाव असलेल्या पाचोड येथील मारुती मंदिरात दर्शन घेऊन येथे सण मोठ्या उत्साहात साजरा केला. यावेळी भुमरे यांच्या पाचोड येथील निवासस्थानी सहकुटुंब बैलाची पूजा करण्यात आली. यावेळी आमदार विलास भुमरे, पैठण कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती राजू भुमरे, पाचोडचे सरपंच शिवराज भुमरे, जिजा भुमरे, आबासाहेब भुमरे, पिंटू नरवडे आदी उपस्थित होते. या काळात कुठेही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पाचोड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक राम बारहाते, पोलीस उपनिरीक्षक गोविंद राऊत, बीट जमादार अण्णासाहेब गव्हाणे यांच्यासह कर्मचाऱ्यांनी ठिकठिकाणी चोख बंदोबस्त ठेवला होता. Siddharth Magar, MCN news, Pachod.